नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. चला आपण जाऊया आता संख जिल्हा परिषद मतदारसंघातील काय घडामोडी आहेत. संख जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आता अटीतटीची होणार आहे. याही मतदारसंघात तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागातील संख हा महत्त्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. या जिल्हा परिषद मतदारसंघावर माजी जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष स्वर्गीय बसवराज पाटील व माजी सभापती RK Patil या दोन गटाचे गेल्या अनेक वर्षापासून वर्चस्व आहे. गेली अनेक निवडणुका या दोन्ही गटातच झाल्या आहेत. दोन्ही गटाचे जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य विजयी झाले. RK Patil यांना जत पंचायत समितीचे सभापती तर स्वर्गीय बसवराज पाटील यांना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्षपद व अण्णासाहेब गडदे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद त्या याच जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना मिळाले होते. या दोन गटातच पारंपरिक लढत गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. यावेळी 2025ची निवडणूक ही मात्र थोडीशी वेगळी होणार आहे. यावेळी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या गटातून RK Patil आहेत, तर स्वर्गीय बसवराज पाटील यांच्या गटाकडे संखगावचे विद्यमान उपसरपंच सुभाष पाटील, मार्केट कमिटीचे माजी सभापती दैगोंडा बिराजदार, माजी पंचायत समितीचे सदस्य साहेबराव टोणे आदी नेते त्यांच्याकडे आहेत. तर यावेळी मतदारसंघातून स्वर्गीय बसवराज पाटील यांचे चिरंजीव व संख ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुभाष पाटील यांनी जोरदार तयारी केल्याचे सध्या चित्र दिसत आहे. त्यांनी संपूर्ण मतदारसंघात आपला संपर्क दौरा वाढवलेला आहे. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात आहेत. त्यांना काँग्रेस व शिवसेना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. तर इकडे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भाजपाच्या गटातून RK Patil यांचे चिरंजीव यांच्या नावाची चर्चा आहे. तर गिरगाव तालुका जत जि.सांगली येथील युवा नेते माननीय राजीव सपकाळे यांनीही जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली असून त्यांनीही सध्या संख जिल्हा परिषद मतदारसंघातील गावोगावी आपला जोरदार संपर्क दौरा वाढवलेला आहे. त्यामुळे ते नेमके कोणत्या पक्षातून उभे राहणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. तर इकडे माजी आमदार विलासराव जगताप यांनीही राष्ट्रवादी अजितदादा गटाची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महायुतीत राष्ट्रवादी अजितदादा गट असला तरी जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी या गटातून मात्र माजी आमदार विलासराव जगताप हे स्वतंत्र उमेदवार उभे करण्याच्या जोरदार तयारीत आहेत. ते कोणाला उमेदवारी देणार हे अद्यापही ठरलेले नाही. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघात मात्र जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांची चाचपणी सध्या सर्वच गटातून या ठिकाणी करताना दिसत आहेत. एकंदरीत हळूहळू या मतदारसंघात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा जोर वाढलेला दिसत आहे. अनेक पक्षाच्या नेत्यांनी जोरदार चाचपणी सुरू केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून या मतदारसंघातील विकास खुंटलेला आहे. जतच्या पूर्व भागातील एक महत्त्वाचा जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून या जिल्हा परिषद मतदारसंघाकडे ओळखले जाते. या मतदारसंघामध्ये सध्या संख येथे केवळ अप्पर तहसील कार्यालय आहे, मात्र अनेक कामासाठी नागरिकांना जतला जावे लागते. त्यामुळे संख तालुका करा अशी मागणी या परिसरातील नागरिकांची जोरदार होती, मात्र अद्याप त्याला मुहूर्त स्वरूप आलेलं नाही. केवळ अप्पर कार्यालयाच्या माध्यमातून या भागातून कामे केली जातात. त्यामुळे स्टाम्प असो किंवा रेशन कार्ड असो किंवा खरेदी दस्ता असो, यासाठी अनेक नागरिकांना या गावातून जत येथे जावे लागते. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषदेची निवडणूक या मतदारसंघात मात्र अटीतटीची होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.